दिनांक 4/4/2025 रोजी दुपारी 3 वाजून 15 वाजेच्या दरम्यान काठे गल्ली सिग्नल, पुणा रोड, नाशिक येथून फिर्यादी निकू उर्फ निखिल दर्यानानी यांचे तीन अनोळखी इसमांनी अपहरण करून त्यांना बंदुकीचा धाक दाखवून जिवंत सोडण्यासाठी त्यांच्याकडून 1 कोटी रुपयांची खंडणीची मागणी केली होती. त्यापैकी 15 लाख रुपये रोख रक्कम घेतल्याबाबत फिर्यादी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून मुंबई नाका पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला आहे. सदर गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेण्याबाबत पोलीस आयुक्त नाशिक शहर, पोलीस उपायुक्त गुन्हे नाशिक शहर, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा नाशिक शहर यांनी सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1चे पोलीस अधिकारी व अंमलदार अशांनी गुन्ह्यांच्या घटनास्थळास तात्काळ भेट देऊन आजूबाजूचे CCTV फुटेजची तपासणी करून 4 दिवस अहोरात्र परिश्रम घेऊन तांत्रिक विश्लेषणाद्वारे आरोपींचा मागमूस घेऊन सदर आरोपींची नावे निष्पन्न केली. सदर आरोपी यांचे मित्र व नातेवाईक राहत असलेल्या ठिकाणी कसबे सुकाणे संभाजीनगर येथील वांकुस MIDC परिसरात आरोपींचा शोध राहुल पालखेड यांना त्यांच्या गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील आरोपी हे नाशिक येथे आले असून ते विल्होळी भागात असल्याबाबत माहिती असल्याने सदरची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना दिली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकाने विल्होळी भागात सापळा रचून शिताफीने इसा मोहम्मद अनय सय्यद नाशिक, सादिक लतीफ सय्यद नाशिक यांना ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातून 2,88,000 रुपये रोख रक्कम व मोबाईल फोन असा एकूण 3,08,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. सदर आरोपींना गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्यांनी सदर गुन्ह्यातील अपहरण व्यक्ती निखिल दर्यानी यांच्या भावाच्या दुकानावर काम करणारे इसमनामे अल्फरान शेख व अहमद शेख यांनी अपहरण व्यक्ती यांच्यासोबत माहिती पुरवल्याबाबत सांगितले. त्यानंतर सदर अपहरण व्यक्तीचे अपहरण करून त्याच्याकडून 1 कोटीच्या खंडणीची मागणी करून त्यांच्याकडून 15 लाख रुपये खंडणी घेतल्याबाबत कबुली दिली. त्यानंतर सदर गुन्ह्यातील पाहिजे आरोपी हे वडाळागाव भागात फिरत असल्याबाबत महेश साळुंके व आप्पा भानवळ यांना त्यांच्या गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली. त्याप्रमाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना माहिती दिली असताना त्यांनी सदर आरोपीचा शोध घेण्याकामी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 कडील पथक तयार करून सदर पथकाने वडाळागाव भागातून इसम अलफरान अस्फाक शेख वय नाशिक, अहमद रहीम शेख, नाशिक यांना ताब्यात घेऊन त्यांच्या गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. सदर गुन्ह्यातील आरोपींची वैद्यकीय तपासणी करून त्यांना जप्त मुद्देमालासह मुंबई नाका पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिले आहे. सदरची कामगिरी संदीप कर्णिक व पोलीस आयुक्त, प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे, संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 नाशिक शहरकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, हिरामण भोये, चेतन श्रीवन, सुदाम सांगळे, महेश साळुंके, उत्तम पवार, आप्पा पानवाळ, विलास सारुसकर, नितीन जगताप, राहुल पालखेडे, राम बेर्डे, मुक्तार शेख, रोहिदास लिलके, जगेश्वर भोसे, किरण शिरसाट, सुकाम पवार, समाधान पवार, मनीषा सरोदे अशांनी केली आहे. वृत्तसंकलन रफिक सय्यद.